करणारा आजचा हा एकंदरीत काळ आहे. या काळाला आपण जबाबदार नाही, तर भारतीय जनता पक्ष जो विचार आहे, तो बुरसुटलेला विचार आहे, त्यांनी आता आपला स्वाभिमान विकत घेण्याचं ठरवलेलं आहे. खूप खूप आणि खूप भ्रष्टाचार त्यांचा चाललाय. या ठिकाणी हात जोडून आदरणीय माजी खासदार वसंतरावजींचा फोटो आहे, लोकनेता लिहिलंय, त्यांचा बाबळी बॅरेजचा संकल्प कुठे, त्यामागचं स्वप्न कुठे, आणि आदर्शातला घोटाळा लपवण्याकरता चक्की पिसिंग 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 या शिक्षेपासून कुठेतरी वाचलं पाहिजे म्हणून पळून जाणारे आमचे दिवंगत नेते कुठे, आणि ते तिकडे का गेले? कारण त्यांचं काळं बेरं हे लपवण्याकरता ते भारतीय जनता पक्षात गेले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारा, भ्रष्टाचाराला जवळ करणारा आहे. आणि भ्रष्टाचार का करतो भारतीय जनता पक्ष? कारण त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. वोट चोर गद्दी छोड हा जो राहुल गांधींना नारा दिलाय, त्या नारा मागे देखील फार मोठा भ्रष्टाचार आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा लोकशाहीवर विश्वास नाही, भारतीय जनता पक्षाचा विचारांवर विश्वास नाही, म्हणून भारतीय जनता पक्ष एक खेळ खेळतोय, पैसा फेक तमाशा देख. आणि यामध्ये तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना, भारताच्या नागरिकांना, मतदारांना ते म्हणतात बुलबुल, आणि निवडणुका आल्यानंतर पैशाची तुंबडी उघडतात, पैसे फेकतात आणि म्हणतात नाच मेरी बुलबुल की. अरे छी थू तुमच्यावर. या मतदारांना विकत घेण्याचा, भारताच्या नागरिकांना विकत घेण्याचा तुम्ही विचार करता. तुम्ही विचाराची लढाई विचारावर लढत नाही, विकासाच्या बाधा तुम्ही करता. चला आम्ही विकासाची काय केलं हे तुम्हाला दाखवून देतो. ज्या देशामध्ये सुई बनत नव्हती त्या ठिकाणी अंतराळामध्ये वीर पाठवण्याचं काम काँग्रेसने केलं. आणि थापाड्यांनो बातल्या अमरावती विभागातली गोष्ट सांगतो, नांदेडचा वेगळा काही गोष्ट असणार नाही. इंदिरा, आता इंदिरा आवासचं घरकुलचं नाव बदललं आणि पंतप्रधान आवास योजना केलं. त्या पंतप्रधान आवास योजनेचा दिवाळीपूर्वीचा जो हप्ता आहे तो भरण्याकरता बीडीओंनी आपापल्या बीडीओंनी बिल पुटअप केलं आणि शेतकऱ्याच्या खात्यात चेक पुटअप केले. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चेक पुटअप केल्यावर चेक ही त्यांचे बाउन्स झाले. सरकारचे चेक बाउन्स व्हायला लागले. लाडक्या बहिणी बसल्या आहेत, पैसे मिळाले का? हो का नाही? मिळाले का पैसे? लाडक्या बहिणीचेही द्यायला दीड हजार देतो सांगितलं, काही असू नको माय खुदखुद, जाऊ दे, ते झालं ते झालं, पण दीड हजाराचे एकवीसशे करतो म्हटले, केले का? केले नाही. ते करायला पैसे नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हटलं.